गौरी पूजनाचा दिवस आहे, सर्व महिला एकत्र येऊन तुम्ही पारंपरिक पद्धतीने टिपरी नृत्य करताय, काय सांगाल?
गौरी गणपतीचा सण आहे, तो कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गौरी गणपतीच्या सणाला आम्ही रात्र जागवतो. सर्व महिला माहेरवाशिणी एकत्र येऊन नाच गाणी करतो. ढोलकी वाजवणारी पण आमची महिलाच आहे. तर सगळ्या मिळून आम्ही एकत्र रात्र जागवतो.
कुठेतरी लुप्त होत चालले परंपरा, येणाऱ्या पिढीला काय संदेश आहे?
आमची अशी इच्छा आहे की येणाऱ्या नवीन पिढीने सुद्धा ही परंपरा पुढे चालू ठेवावी.
गौरी गणपतीचा सण हा कोकणात खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरोघरी साजरा केला जातो. तरीही गौरी आगमनाच्या दिवशी रात्र जागवायची पद्धत कोकणात आहे. त्यासाठी हे टिपरी नृत्याचं आयोजन आज आम्ही आमच्या घरी केलेलं आहे. आमच्या धामणसे गावातील प्रत्येक वाडीतील महिला मंडळ अशा प्रकारचं नृत्य सादरीकरण करते. त्यांना या म्हणजे गणपतीच्या दिवसांमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी बोलवणं असतं. आज आम्ही आमच्या घरी हा सांबरेवाडीचा महिला मंडळ गट या सादरीकरणासाठी बोलवलेला आहे. अतिशय सुंदर प्रकारे यांनी टिपरी नृत्य इथे सादर केलं आणि आमचा गौरीचा हा सण हा छान पद्धतीने यांच्यामुळे साजरा होत आहे.